महाभारतातील अंध राजा आणि पुत्रमोहाचे जिवंत प्रतीक धृतराष्ट्र. महाभारतात जेव्हा कुरुवंशाचा इतिहास सांगितला जातो, तेव्हा धृतराष्ट्र हे नाव सर्वात भावनिक आणि वादग्रस्त पात्रांमध्ये अग्रस्थानी येते. जन्मतः अंध असलेले धृतराष्ट्र नियतीचे बळी आणि पुत्रमोहाने विवेक हरवलेला राजा म्हणून ओळखले जातात. ते महर्षी व्यास आणि अंबिका यांचे पुत्र तसेच विचित्रवीर्य यांचे क्षेत्रज पुत्र होते. अंधत्वामुळे त्यांना राजगादी मिळाली नाही आणि त्यांच्या धाकट्या भावाला म्हणजेच पांडूला राजा बनवलं गेलं. पण पांडूच्या अकाली निधनानंतर धृतराष्ट्रांनी कार्यवाहक राजा म्हणून हस्तिनापूरची सत्ता स्वीकारली. पुत्रप्रेमाने अंध झालेला निर्णय. धृतराष्ट्रांचे खरे अंधत्व त्यांच्या डोळ्यांपेक्षा त्यांच्या दुर्योधनावरच्या अंध प्रेमात दिसून येते. त्यांनी गांधारीशी विवाह केला. गांधारीने पतीसोबत एकरूपतेसाठी स्वतःच्या डोळ्यांवर आयुष्यभर पट्टी बांधली. त्यांना 100 कौरवपुत्र आणि एक कन्या दुःशला झाली. दुर्योधन हा त्यांचा लाडका पुत्र असल्यामुळे धृतराष्ट्रांनी अनेकदा धर्म, न्याय आणि राजधर्म विसरून त्याच्या अन्यायी निर्णयांना पाठिंबा दिला. विदुर, भीष्म आणि इतर ज्ञानींचे उपदेश त्यांनी वारंवार दुर्लक्षित केले. पांडवांवरील अन्याय आणि युद्धाची सावट. पांडवांवर होणाऱ्या अन्यायावर धृतराष्ट्र शांत राहिले. सत्ता, वंश नष्ट होण्याची भीती आणि पुत्रप्रेम यामुळे ते सत्याच्या बाजूने उभे राहू शकले नाहीत. महायुद्ध सुरू होण्यापूर्वी त्यांना संजयाच्या दिव्य दृष्टीद्वारे युद्ध पाहण्याची क्षमता मिळाली. प्रत्येक क्षणाचा विनाशक वर्णन ऐकताना त्यांचे मन दुःखाने तुटत गेले. युद्धात आपल्या सर्व म्हणजे 100 पुत्रांचा मृत्यू धृतराष्ट्रांसाठी असह्य आघात होता. युद्धानंतरचे जीवन आणि तपोवनातील अंत. युधिष्ठिराने त्यांना सन्मान दिला तरीही मनातील वेदना शांत झाल्या नाहीत. शेवटी धृतराष्ट्र, गांधारी, कुंती यांनी वानप्रस्थ स्वीकारून वनात प्रवेश केला आणि वनाग्नीत त्यांचा अंत झाला. धृतराष्ट्र हे सत्ता, मोह, पुत्रप्रेम आणि नियतीच्या कठोर वास्तवाचे प्रतीक म्हणून महाभारतात स्मरणात राहतात. धन्यवाद.